तू फाईन आहे की नाही? I am fine. Hi guys, ए आपण कुठे चालले सांग आता.
ठाण्याला आलो.
पूर्ण बोल, कुठे चालले?
हा आम्ही, अरे पण मला त्याचं नावच येत नाही.
हे असे हे म्हणून हे असा ब्लॉग होतो आमचा. म्हणून आम्ही जातो ते आता ठाण्याला कोरम मॉल मध्ये बार्बेक्यू नेशनला. आता बघ ना.
हा, तिकडेच चाललोय.
बाकी टाइमला बरोबर बोलणार, आता बोल.
अरे पण ती मला कॉमेडी येते.
कसली कॉमेडी सांग तुझी कॉमेडी.
नाही, मला असं नाव घेता येत नाही.
काय नाही, बाकी टाइमला बरोबर बोलणार, जेव्हा बोलायचं असतं तेव्हा नाही बोलणार. हा ना, तेव्हा आता आम्ही ठाणा स्टेशनला उतरले, आता आम्ही चालले मॉल मध्ये.
आता काही नाही, फक्त जेवायला जा, जेवायला जाऊ द्या मग.
हा का, हे फक्त हाय करा, तुम्ही काय बोलणार नाही आज. हाय.
हाय.
हा, तू मागूनच नखरे कर फक्त.
कालपासून जेवले नाही.
हा, हे दोन दिवसाचं सगळं आज एकदम खाणार आहे. कालपासून जेवली नाही, एकदम आज खाणार आहे.
आलो, यांना चक्कर आली म्हणून या ज्यूस पिऊन आल्या की जेवायचंय म्हणून.
हावरट गँग. ठाण्यामध्ये राहून लेट आलीस. हाय नाही हाय, त्या ऑटोने मग काय झालं बघा.
मी त्या ऑटोने. आम्ही आलेलो आहे. तू नको ब्लॉक करू, तू बरोबर नाही करत.
हा बोल बोल ना, मी पकडले ना, बोल ना. माझ्याच ब्लॉग मध्ये मी नको ब्लॉग करू काय? बोल आता, बोल.
हाय, आता आम्ही आलो आहे कोरम मॉलला, बार्बेक्यू नेशनला आम्ही जाणार आहे. सो तुम्हाला मी नेक्स्ट फूड सगळं दाखवेन, स्टार्टर्स काय असतात.
मला दिसतच नाही का?
असा असा ब्लॉग बनतो.
ओके, चलो let's go guys, bye. बंद कर, बंद कर.
पोरगी शिकली शिकली पोरगी.
मला तर माहिती पण नाही.
नाही, पाठांतर भाई.
थर्ड फ्लोअरला
बोल आता.
हा आमचा Koram Mall आहे ठाण्याचा.
काय
आमचा आमचा कधीपासून तुझ्या नावावरती झाला आमचा Koram Mall.
हा, आता बरं वाटलं जरा.
आमच्या तुझ्यापेक्षा आमच्याकडे
आता फोटो नाही बोललीस ना तू, आणि परत फोटोज वर आली.
आतमध्ये जाऊन फोटो काढ.
हा ना,
ए, चला अरे.
इकडे बघ, इकडे बघ. आम्ही तुमच्या भरोशावरती फुकट मध्ये आलेत खायला.
कृतिका, आम्ही काय हे केलंय?
पार्टी तुमच्याकडून आहे म्हणून ना, पैसे विषय मागू नको.
गाईज, मोठी पार्टी माझ्याकडून, हिच्याकडून, ही कृतिका आणि ही मयुरीकडून बर्थडे पार्टी आहे गाईज.
कसली पार्टी ते पण सांग. हा
आमचा बर्थडे आहे आणि दोन तार दोन दोन नोव्हेंबरला हिचा बर्थडे आहे.
आहे ना तुझा होता.
सो गाईज, तुम्ही लक्षात ठेवा आणि सगळ्यांनी विश करायचं आहे आमच्या लतिका सिस्टर.
ए मला घे.
गाईज लक्षात ठेवा.
गाईज, आता
किती किती ती एक्साइटमेंट आणि किती तो अतिशानपणा ना.
एवढं पण नाही पाठांतर, शाळेत केलं नाही काय पाठांतर.
अंजली जमेल ना? जा जा.
ते बघ काय म्हणतो, चप्पल नको घेऊ.
अंजली, हे बघा छपरी क्रॉक्स, छपरी टॉप, जिपार बघा. अंजली नेलपेंट दाखव. अंजली थांब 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 थांब, उभी राहा ना. ही अशी नेलपेंट भंगार आणि स्वतःला म्हणे फॅशन इन्फ्लुएन्सर. कम्प्लीट झपरी कपाट आहे आमचं. ही बघा विसरली रस्ता. ही आमची गाईड, गाईड काय गाईड आहे जी स्वतः चुकते. मी तुला क्रॉप करणार आहे, कट करणार आहे तुला. प्लीज काय प्लीज रिक्वेस्ट कर अंजली, अंजली रिक्वेस्ट कर की मला व्लॉग मध्ये ठेव म्हणून. ही चढली, ही चढल्यामुळे ना बंद झाला, एस्केलेटरच बंद करून टाकलाय आता. ए अंजली, तुमचा मॉल ना, असा कसा तुमचा मॉल? गरीब मॉल. लाईट बिल जास्त येते वाटत. बोल त्यांना काय हो. हे समोर आहे Barbeque Nation, आम्ही इथे जाणार आहे.
त्या दोघांचं नको घेऊ, त्या दोघांचं नको घेऊ.
तू गप
अरे बसू नको, चल.
दमलीस एवढं? थांब ना अंजली, टेबलचं डिस्क्रिप्शन दे.
हा आमचा खाण्याचा टेबल आहे. आता ते सगळे सर्व करतील तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवू. आणि ही माझी नेलपेंट आहे.
जी भंगार आहे. बघितलं? ए तुला पण नाही आवडली ना? हिला पण नाही आवडली. कृतिका तुला अजिबात नाही.
मला पण नाही आवडली.
बघितलं, आलं नाही प्लेट मध्ये, जस्ट त्याने सर्व केलंय. तिथे हादडायला सुरुवात. एवढी ती बघ कशी खाते, नॉनव्हेज लवर.
तुम्ही काय वाट बघताय?
म्हणजे ते आमची पाणीपुरी आलेली आहे. इथे सगळे बार्बेक्यूचे item, veg non veg mix आहे. सगळ्यात मोठा हादाड प्राणी
आज आमचा पेटोराम शांत आहे.
<laughs> पेटूरामला लूज मोशन लागलेत म्हणून शांत आहे. खा खा, तुला नाही काय बोलत आहे मी, खा तू बिंदास खा.
जरा सबर करो.
हा ठीक आहे, सबर कर रे.
गाईस, मी आहे ना मेन कोर्स काय आहे ना मेन कोर्स काय आहे ते मी बघून येते.
ते बघून येते.
मयुरी आणि मी चाललोय. सो मी तुम्हाला नीट एक्सप्लेन करते तिथे गेल्यावर. बाय.
साधा स्टार्टर सुद्धा हिने एक्सप्लेन केला नाही, मेन कोर्स एक्सप्लेन करणार आहे आणि सगळं एक्सप्लेन करणार होती.
अरे व्हिडिओ मध्ये येते पागल. हे काय खालाय? संपला.
ही तो आलेला आहे.
तुम्हाला स्टार्टर अजून खायचंय? हे नाही चालू आहे.
नाही नाही,
गाईज, तुम्हाला हे खायचंय ना, ते मी बंद करायला सांगते आता.
हे बाई इज्जतीचा पंचनामा. आणि दुसऱ्यांना बोलते इज्जत ठेवा, इज्जत ठेवा माझी, स्वतः काय करते?
तुळस आहे.
अगं थोडस तू त्यातनं काढून काय खाते? ही दुसरी इज्जतीचा पंचनामा करणारी ही बघा. हे अशा पागल भरलेत. आता आम्ही मेन कोर्स बघायला जातोय. अंजली मेन कोर्स बघायला जाणार ना आपण आता? मेन कोर्स
हा, आता आम्ही मेन कोर्स बघायला चाललेलो आहे. गाईज, आधी व्हेज,
केस उडवणं मॅन्डेटरी आहे.
नंतर आम्ही नॉनव्हेज. इकडे
पण सुरुवात करणार. हे सगळं स्वीटचा आयटम आहे सगळा.
इथे ब्राउनी
हे हे ते पाणीपुरी, टोमॅटो सूप आहे ते. हे बघ इथे बे- बिर्याणी आहे, व्हेज बिर्याणी,
गाईज, हे आहे व्हेज बिर्याणी.
व्हेज बिर्याणी.
व्हेज बिर्याणी आहे ही माधुरीची. माधुरी किती हवी आहे?
हा सर्व कर. तो एक एक स्पूनच घे बाई. हा बस,
आम्ही आता हे ठेवलंय. दाल तडका वगैरे.
ये इकडे पुढे. हे काय स्टीम राईस आहे?
स्टीम राईस नको, पनीर लबाबदार.
नको. पनीर लबाबदार कढई.
हे इकडे आहे पनीर लबाबदार. तिकडे ती लाईन नॉनव्हेज आहे घ्यायचं.
ए हे राहू दे, हे आ- आधी हेच घ्यायला पाहिजे. तो राईस उगाच घेतला. घे घे.
हे पनीर लबाबदार हिला आवडतं.
पनीर तर माझा ऑल टाइम फेवरेट आहे. शिट, अरे यार अंजली बस.
सॉरी गाईज, कारण की ते सांडणारच आहे.
<laughs> लसणी दाल तडका, दाल नाही घ्यायची. सिंगापूर नूडल्स, नूडल्स घ्या कोणाला घ्यायचे. हा
नूडल्स दे. हे नूडल्स आहे, ते सगळ्यांनी टेस्ट करा.
हे घे, प्लेट जवळ कर. हा तेवढं तेवढंच घे सगळ्यांना.
सगळ्यांनी थोडं थोडा.
हा नॉनव्हेज आयटम आहे. फिश करी, अंडा मसाला, मटन बटास.
वाटच बघत होती, वाटच बघत होती कधी खायला भेटते. अरे
अशा प्रकारे आमची इज्जत घालवलेली आहे.
हा ना
घालवली घालवली सगळ्यांना बोलली बोलली.
अंजली, कोण असं खात?
हो, घालवली इज्जत.
सांडवली. एकमेव कारण हिला कुठे घेऊन जात नाही.
मस्त आहे, मस्त. नाही का खायचं? ए ती तोडूनच नाही, हळू.
One two three start.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Latika, happy birthday to you. यांचं स्वतःच सेल्फी.
आम्ही खाल्ली आहे सगळ्यांसोबत.
अगं खाना खाना सगळं तू खा तू.
स्वतःच खा, सगळ्यांनीच खाणार आहेत.
हे धर. बस, थांब ना, हिला किती घाई आहे बघ.
अरे तिला भरवते.
बस ना बस.
तिला कशाला भरवते?
अरे तिचा बर्थडे काय खरोखर आहे का?
शी, किती नालायक असेल ना अंजली तू, किती ना एवढा आवरटपणा.
अरे पुढच्या आठवड्यात आपण केक आणणार आहे.
गेम झोनला. ए इकडे बघ, ए इकडे बघा. हा आणि का चला. इथे फोटोचा जुगाड करताना एक बकरा पकडून आणलाय फोटो काढायसाठी. टॅलेंट बोलते इसको, काय टॅलेंट. आता आमचं खाऊन पिऊन झाले, आता आम्ही चाललेत गेम झोन मध्ये. क्रिकेट. ओ पॅनिक. बोल आता.
हाय,
आम्ही आता व्हर्च्युअल रियालिटी मध्ये जाणार आहे. आम्ही कार्ड घेतलंय चौघींचं. बोल, हा बोल बोल.
व्हर्च्युअल रियालिटी मध्ये जाणार आहे. आमची राईडचं नाव आहे Jurassic Escape.
Escape <laughs> जुरासिकचं नाव पण बोलताय.
हा ठीक आहे, आता आम्ही चौघ जाणार.
तुम्ही आता आम्हाला फॉलो.
हा, मध्ये मध्ये.
काउंट कर आणि
आम्ही लिटरली रडलेत राईड.
गाईज, माझ्या छातीत या छातीत.
ए आम्ही व्हर्च्युअल राईड आम्ही केली आहे तिघींनी, पण आम्हाला बघून टरकले भलत्याच लोकांचे. थांबा, येतील आता जरा, गेल्या तर फ्रेश व्हायला. मयुरी कशाला गेलेली एवढा वेळ?
मला बोलली ना हिचे.
राईड न करता घाबरलेली व्यक्ती. आमचं आजचा आमचा प्लॅनची समाप्ती झालेली अशा प्रकारे. इथे आता आम्ही घरी जाणार आहे.
बर्थडे बर्थडे पार्टी
बर्थडे सेलिब्रेशन झाला, बार्बेक्यू नेशनचा झाला, फिरून झाला, राईड झाली. बघ इथे.
हे रुमाल आहे कोणाचा तरी.
माझा चला चला, माझा दे ना.
ए बाय करा आता सगळ्यांनी. Bye guys.
bye, भेटूया नेक्स्ट नोव्हेंबर.
ही जरा जास्तच घाबरले.
ए, इकडे दाखव.